दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती.
आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती.
पायरीवरी लावियल्या कापुराच्या ज्योती ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा.
आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा.
आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा उभा ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ.
आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ.
त्यातला ग मोती आहे लाखात एक आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ.
आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ.
दर्शनाला आलं तुझं नवसाच बाळ आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे.
आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे.
तुझ्या प्रसादाला आणि पेढे आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
दे बाई दे जोगवा दे Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
दे बाई दे जोगवा दे
Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.
Aai Ambecha
Jogwa दे ग जोगवा दे. Aai Ambecha Jogwa दे ग जोगवा दे.